अक्षय पाटील, अक्षय पाटील काय बोलाल?
काय नाही, आता फक्त बाराच्या पहिले खाची अशी तलवार लागले. जर बारा वाजून घेतल्यानंतर एक पीस खाता नाही येणार.
उपवास आहे का?
उपवास वाला मग चार हजार.
मी नाही.
तर मित्रांनो, आज आम्ही खास पार्टीसाठी आलोय आणि आज पार्टीमध्ये चिली बनवणार आहोत आणि आमचं कुक पण आहे तिकडं. हे बघा प्रतेश मोकल, हो प्रथमेश मोकल. हे बघा, हे आमचे कुक आहेत.
अतुल अतुल
हावरी मंडळी हे बघा, ही सर्व मंडळी आहेत. अक्षय पाटील इकडं पार्टी, प्रतीक मोकल, हे बघा
या खावाला पिवाची फुल सोय.
कांदा आणि हे बघा इकडे चिकन एक लॉट झालेला आहे. इकडं चालू आहे आमचा करण मोकल, वाट बघतात कधी होतंय.
करण कधी एकदा हात टाकला.
हा आणि <laughs> हे बघा
चिकन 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 खायला, चिकन खायला.
हा छपरी सोल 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 लसूण सोल पटकन.
अरे सामग्री दाखव आपली.
हा सामग्री दाखवले ना.
अरे सामग्री
आणि हा स्पेशल
ए ये
भास भास हा अतुल मोकल.
चिकन मॅरिनेट केलेला दाखव
आम्ही खायला आलोय, खायला चिकन ते ते चिकन चिल्ली टिक टिक खायला आलोय.
आणि हे बघा आमचा सामान आहे, कांद्याची पात आहे, कोथिंबीर, पीठ आहे.
आणि मॅरिनेट केलेला दाखव.
आणि इकडे बघ मस्तपैकी मॅरिनेट केलेलं आहे.
ए आर्टिस्ट
हो फुल सिरियस कांदा कापायला.
आणि मना मनापासून एकदम
आमची पबजी गँग बाहेर बसलेली आहे.
नाही इथं बस.
बघा पद्धत, बघा पद्धत बघा,
कापता नाहीये, कापता नाहीये.
नवीन आहे नवीन.
पबजी
अजून गँग आहे आहे आमचे भाजी आणि कांदा बिंदा कापून दिलाय.
तांबडी तांबडी
हा, बोल.
उपाला होता एकदम मस्त वाटतंय आम्हाला, खतरनाक.
आणि अरे इकडे दे.
अतुल मकल मी हो मी येतो करण लिंब्या.
करण करण करणला सपोर्ट करा गाईज.
डीजे करण लिंबे. हा डीजेच्या ऑर्डर जास्तीत जास्त येऊ द्या लग्नाच्या.
कॉल करा कॉल.
पत्रावली घे हो.
आजची पार्टी त्यांच्याकडून आहे.
हो thank you. आणि दीड दीड किलोचं काउंटर करून सर्वांनी.
नमस्कार नंबर एवढं एवढं
आणि करण मोकल ए, नुसता हसतंय.
आर्यन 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 एडिट आर्यन एडिटला फॉलो करा नक्कीच.
हा आणि प्रत्येकाने दोन दोन पीस खाऊन आता सध्या कमी झालं.
फॉलो करा, लाईक करा.
ते दे चवडा
चवडा चवडा का चवडा चवडा नको रे, चवडा नको.
आणि आता
ते ते छोट छोट ते हे बघ, ते चवडा नाही.
आता तो मिश्रण असा मिक्स करून घेता.
हा त्याच्या हात हात
आणि कालता
परतून घे, परतून
लावला हात ते आहे बघ वरती पण आहे बघ.
असा घेतलाय हातान बाबूनी, कालवतोय जसा षटकारच मारेल ओपनिंगला उतरल्यावर.
परतून हा, परतून परतून घेतो कांदा.
मेरी अंगडाई ना तूटे एवढा होता वाघ नाही वाघ आई
तीनदा तुला तीनदा
अरे बा झाटापूला फोडायला पाहिजे होती, तो चिकन अजून करायचा आहे.
हा
काय बुद्ध्याने गाणे लावले.
ब्लॉग बनवते रे.
नाही, व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ काय
मग काय तिथं वैरीच्या इथंच बसलेलं.
गेलं आई ते काय आलं.
अरे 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 बोललोच नाही तर कांद्याला हे होईल.
काय टाकलं टाकत ना
हा तिथे एका बार ते एक बार एक बार एक बार एक बार. कोण आलंय हो?
ती बघा तुला व्हिडिओ मध्ये पाडायला माहिती याची.
कोण आलं कोण आलं?
आता तिकडून आला.
ओमेन चप्पल बाहेर काढली.
काढली बाहेर, अगोदरच बाहेर काढली.
अक्षा तो ते पोग्या पोग्या फटाफट चालतो ना.
का का का
कुठे आहे? कुठे गेली?
हॅलो, हलीव हलीव जरा.
काय
इथंच होता ना?
अयो घरी.
मागाशी गेला तो.
फोन तिथून इथूनच करत होता.
हो हरामी तो तो हा चमडी
मी फोन नाही.
लागेल का तो?
हुर्र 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 हुर्र.
आई असा
आम्हाला पण घे.
पण टाकतो थांब.
ए अक्षय दे ना. ब्लॉग बनवलास?
ब्लॉगच बनवतोय तो, बनवला तू. हाय गाईज.
कोण?
ए थांब थांब, दोन शब्द दोन शब्द
आमचा दोन मेंबर ऍड झालं, ओंकार आणि यो बाबू.
दोन शब्द दोन शब्द. ए थांब थांब, दोन शब्द घे ना.
एवढी मोठी स्माइल घेऊन.
अरे अरे हाय फ्लॅशमॅन बघ.
अरे बल्ब घे, तुला दिसायला दिसेल कसं काय. आणि सामन्याचा दोन शब्द.
दोन शब्द.
अरे आम्ही बोललो दोन शब्द, तुझं दोन शब्द.
चिल्ली साठी बोल चटणी तर मी काही काय बोलली ना, बोल तू पण.
अरे नको, अरे बोल.
दातातला अडकलेला काढशी बघ ना, चक चक करत.
आता निघला.
अच्छा
बघ दातात दिसतंय काय, काढ.
हा बघ एवढा आहे, कोणाला पाहिजे?
एक पीप आहे, कोणाला पाहिजे?
काय
हा पबजी बॉय मॅडी बोला दोन शब्द तिकडे तिकडे.
हा तो लग्न करणार आहे.
हाय मग अतुल मोकल
हा आहे सर्वात हरामी मुलगा आमचे ग्रुप मधला आणि स्पेशली चमडी चमडी
<laughs>
चीन डबाक डमडम.
चिन टबा डम. याच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका काही. मी संस्कारी पोरगा आहे, संस्कारी पोरगा आहे.
अतिसंस्कारी आहे तो ओव्हर याला.
आणि आम्ही काय काय
संस्कारांचा परिणाम झाला त्याच्या डोक्यावर.
अक्षय पाटील, अक्षय पाटील काय बोलाल?
काय नाही, आता फक्त बाराच्या पहिले खाची अशी तलवार लागले. जर बारा वाजून घेतल्यानंतर एक पीस खाता नाही येणार.
उपवास आहे का?
उपवास वाला घरी कल लावून आलेलं आमचं.
आणि जर खाल्ला तर घरी मार खायला लागेल आईचा.
नाही तर उपटी पडतील घरी गेल्यावर.
ओंकार मोकल, ओंकार मोकल, ओंकार मोकल.
ओंकार मोकाल त्याला उपवास नाही, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही त्याला.
संग्रामकडून ग्लास, संग्रामकडून ग्लास तरी आणायचे.
कशाला ग्लास पाहिजे तुला?
आणि आता काय वाट्या चमचा आणला तरी यांना ग्लास पाहिजे.
चला, काटा चम्मच.
नाही. हा, नेक्स्ट टाइम आपण ओंकार मोकलाच घेऊन जाऊ.
त्याच्यात त्याची वट आहे काय?
हा.
हाय हाय.
ओहो बेल्लो. वा.
आहा, वा.
घाट घाट.
तो भयांचा मॅचीना टोप उतरा होता, दोन हजारला विकायचा आहे. दहा खर्च किती आला?
तेवढा झाला.
मग चार हजार.
हॅलो.
मी नाही मस्त. ए, पण ना अक्षय, आपण ऑर्डर दिलंय अगोदर याची चायनीज सारखी
आणि मित्रांनो, चिल्ली ना एकदम जबरदस्त झालेली.
चालतं.
घे बाबा, दे अजून एक, पटापट पटापट.
भैया.
पप्प्या कुठं आहे?
पप्प्या पप्प्या घेते मोबाईलवर. मग बोलते काय, लग्नाच्या दिवशी पण ते चॅटिंग करते ना.
सांगतोय काय?
आला काय? पप्प्या घेते मोबाईलवर.
चल नको.
भैयाजी,
अरे भैया मत आओ,
ओ भैयाजी, ओ ज्यादा ओ ज्यादा भरो.
भैया, अरे डोला फोडलं.
मत आओ.